वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ वाघीमारी तालुका पारशिवनी अंतर्गत आपण सकाळीच ध्यान घेत असतो आणि ध्यानामध्ये मुली विद्यार्थ्यांना आणि उपस्थित महिला मंडळी, पुरुष मंडळांना मंडळींना आपण एक आरोग्यावर बोलूया एक संदेश आपण देत असतो की ज्यामुळे आपलं आरोग्य कसं आपण कसं ठणठणीत राहील. मग काही लोकांचे काही यांचे प्रश्न येतात, तर कालचा प्रश्न आला होता डोक्यातील कोंडा कसा घालवायचा. तर डोक्यातील कोंडा घालवत असताना आपल्या डोक्यामध्ये जो कोंडा होतो तो कोंडा होण्यामागचं कारण आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की आपला नियमित आहार बरोबर राहत नाही किंवा आपण रात्रीची झोप बरोबर घेत नाही, आपल्याला टेन्शनमध्ये आपण जीवन जगत असतो, तर याच्यामुळे ते मेंदूला ताण पडतो आणि तो कोंडा होण्याचं प्रमाण वाढतो. आणि तसेच आपण काही काही गोष्टी अशा चुकीच्या करत बसतो, मार्केटमधल्या काही वस्तू आणण्याचा मोहापायी आणि त्या केमिकलच्या वस्तू जास्त वापरण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळं आपल्याला त्या केसावर फरक पडतो, आपल्या डोक्यावर फरक पडतो. तर काही घरगुती उपाय जर आपण करायचं जर म्हटलं तर आपल्याला कोंडा जर घालवायचा असेल तर को खोबरेल तेल घ्यायचं, त्या ते खोबरेल तेलामध्ये ते म्हणजे थोडंसं गरम करायचं आणि त्याच्यात थोडासा लिंबाचा रस टाकायचा आणि तो टाकून घेतल्यानंतर ते आपल्याला लावून बघायचं, आपल्याला अर्धा तास ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग आपण केस धुवून टाकायचे. आणि त्याच्यानंतर ते जर झालं नाही तर तुम्हाला हे दिलेल्याप्रमाणे दही दही घ्या, त्यात लिंबाचा रस घ्या आणि ते सुद्धा लावण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सूट होत असेल, सर्दी होत नसेल तर तितका वेळ ठेवा, अन्यथा कमी वेळ ठेवा. सर्दी जर झाली तर कमी वेळ ठेवा, म्हणजे त्याला जास्त वेळ ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे आणि किंवा तुम्ही तुमचा जो शॅम्पू वापरता तर तो शॅम्पू तुम्ही मार्केटमधला शॅम्पू घेताना सर्वप्रथम तुम्ही डॉक्टरकडून तपासून घ्या, म्हणजे जे त्वचा रोगाचे जे डॉक्टर असतात, स्किन स्पेशलिस्ट असतात, त्यांच्याकडून तपासून घ्या आणि त्यांच्याकडून तपासून घेतल्यानंतर त्यांनी सूचित केलेला तुम्हाला शॅम्पू, ते शॅम्पू तुम्ही मार्केटमधून वापरा. आपल्या मताने कोणतेही शॅम्पू तुम्ही वापरलं ते तुम्हाला सूट होत नाही आणि त्याचे साईड इफेक्ट आपल्या डोक्यावर होतात आणि त्याच्यामुळं आपल्याला ते आणखी तो कोंडा वाढत राहतो आणि बाकीचे दुसरे विकार तयार होतो. आणि कोंडा ज्याच्या डोक्यात असतो त्याला त्वचारोग तयार होतो, म्हणून त्वचारोग होऊ नये म्हणून स्किन स्पेशलिस्ट आहे, जे त्वचारोग तज्ज्ञ आहे त्या त्वचारोग तज्ज्ञाचा सल्ला घ्यायचा आणि त्याप्रमाणे आपण त्याचा वापर करायचा. सर्वप्रथम घरगुती उपाय करून पाहायचा, झालं नाही एवढ्याने जर झालं नाही तर मग डॉक्टरचा सल्ला घेणं आवश्यक आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, मुक्काम वाघीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, श्री गुरुदेव सेवा मंडळ वाघीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आणि आपले यूट्यूब चॅनल असते, या यूट्यूब चॅनलवरती Babalu santosh Gadawe या नावाने सर्च करा आणि त्यामध्ये आरोग्याच्या आणि ह्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुम्ही बघत राहा. आपण सातत्याने प्रत्येक दिवशी काही ना काही नवीन नवीन विषयावरती देत असतो. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.